तीन बाबी मी महत्वपूर्ण सांगेल. जे Vaishnavi Hagawane प्रकरण मधले जे वकील आहेत ॲडव्होकेट विपुल दुशिंगे, ते माझे चांगले मित्र आहेत. आम्ही एकत्रच कोर्टात असतो. अतिशय चांगले वकील आहेत. त्या वकिलांनी जे काही स्टेटमेंट दिले, जी काही भाष्य केलं, मी त्या वकिलांच्या फेवरमध्ये आहे. विपुल दुशिंगेंनी जे काही स्टेटमेंट केली, जे काही सांगितलं, मी त्यांची बाजू घेईल. कारण विपुल दुशिंगे यांनी वकील म्हणून त्यांचं कर्तव्य खूप चांगल्या रीतीने पार पाडलेलं. एक वकिलाला मनमोकळेपणाने बोलायची संधी असायला पाहिजे, मुभा असायला पाहिजे, कारण तो पक्षकाराची बाजू मांडण्यासाठी पैसे घेतो. दुसरी गोष्ट, वकील जर यावर बोलतील किंवा कोणीही असो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार असायला पाहिजे. कारण जे काही केस चालणार आहे, न्याय यंत्रणा चालणार आहे, ती बोलण्यावरून चालणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला मन मोकळेपणाने बोलता यायला पाहिजे. आज जर तुम्ही त्यामध्ये खेटे घालत असाल किंवा अडवणूक करत असायला पाहिजे की वकिलाने हे बोलावं, वकिलाने ते बोलू नये, तर भविष्यात कदाचित वकील बोलताना घाबरतील, त त म म प प भ व म म असा विचार करतील. वकिलाला, न्यायदेवतेला, पोलिसांना, पत्रकारांना, आपण सगळे लोकशाहीचा स्तंभ आहोत. आपल्याला बोलताना मुभा असायला पाहिजे. विपुल यांनी जे वक्तव्य केलं त्या बाबतीत ते निश्चितच कोर्टात योग्य ते पुरावे देतील, कारण विपुल ॲडव्होकेट बोलताना कायदेशीर बाबीच बोललेल्या आहेत. मी त्यांचे सगळे स्टेटमेंट बघितलेत, सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. एका वकिलाला बोलण्याचा अधिकार असायला पाहिजे. दुसरी गोष्ट,
आणि तुम्ही वकील म्हणूनच त्यांना सपोर्ट करताय, राईट? माणूस म्हणून.
माणूस म्हणून सुद्धा, मी माणूस म्हणून सुद्धा सपोर्ट करतोय. पहिल्यापासून सुद्धा मी तुमच्या याच्यामध्ये वक्तव्यात बोललो, मी विपुलला माणूस म्हणून सुद्धा सपोर्ट करतोय आणि वकील म्हणून सुद्धा सपोर्ट करतोय. का? कारण विपुल जो बोलला त्याचा आज ना उद्या काही कोर्टात निघेल, चार्जशीटमध्ये येईल किंवा पुराव्यात येईल किंवा भविष्यात काही ना काही समोर येईल. त्यामुळं त्याला बोलण्याची संधी असायला पाहिजे. मला सांगा, दोन लोक तुमच्याकडे भांडण करताना आले तर तुम्ही दोघांचं ऐकतात ना? दोघांचं ऐकणार ना का? तुम्ही म्हणणार नाही नाही याचं रक्त येतोय.
बरोबर.
समजा दोन लोक भांडण करून आले, एक रक्त बंबाळ आहे आणि एकाला रक्त लागलेलं नाहीये, तुम्ही म्हणणार आहे का तू रक्त लागलेलं नाही, तू आरोपी आहे?